नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे आज आपण धिरडे बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, मस्त कलरही आला आणि चवीला तर अप्रतिम आहे. पचनासाठी सुद्धा एकदम हलके फुलके, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी रोज हे नाश्त्याला खाल्ले तरी अतिशय पौष्टिक असे मुगाचे धिरडे आहेत हे. तर चला तर आपण सुरुवात करूया. तर हे सालं असलेली हिरवी मुगाची डाळ घेतलेली आहे मी एक वाटीभर. तुम्ही हिरवे मूग वापरले तरी सुद्धा चालते तुमच्या आवडीनुसार. तर हे आपल्याला रात्रभर भिजत घालायचे आहे. तर मी दोन तीन पाण्यानं आधी स्वच्छ डाळ धुवून घेतली. त्यानंतर डबल पाणी म्हणजे डाळीच्या वर दोन इंच पाणी राहील एवढे मी पाणी घातलेलं आहे. तर मी ही डाळ रात्रभर भिजत घातलेली आहे, कारण आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी हे धिरडे बनवायचे आहे. पुन्हा सकाळी मी हे दोन पाण्यांना स्वच्छ धुवून घेतली. पहिलं पाणी काढून टाकलं, दुसरं पाणी टाकलं आणि आता आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. तर छान पाणी निथळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून थोडं थोडं मिक्सरमधून काढलं तरीसुद्धा चालते. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी डाळ घालून घेतली आपण. आता आपण याच्यामध्येच मसाले घालणार आहोत काही आणि काही नंतर टाकणार आहोत. तर मीठ घातलं मी, थोडीशी कोथिंबीर, लसूण, अद्रक. तुम्ही अद्रक घालू शकता, मी अद्रक नाही घातलेली आहे. हिरवी मिरची पाच सहा, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. एक वाटी रवा घेतला, सपाट वाटी, पाणी घालणार आहे अर्धी वाटी आणि हे मिक्सरमध्ये फिरून घेणार. छान एकदम बारीक आपल्याला हे जसं आपण डोश्याचं वगैरे बनवतो त्याप्रमाणे आपण हे एकदम बारीक वाटून घेणार आहोत. बघू शकता, तुम्हाला दाखवते मी, मस्त बारीक झालं. तर आपण अर्धं मिश्रण काढून घेणार आहोत आणि अर्धं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत, कारण आपण राहिलेले मसाले याच्यामध्ये. तर एक मोठी वाटी मी कढीपत्ता बारीक कट करून घेतला. हे डेसिकेटेड कोकोनट आहे, छोटी वाटीभर, किंवा तुम्ही चार चमचे घातले तरी चालते. हळद, हिंग आणि थोडीशी साखर घालणार आहे दोन चमचे. हे आपण पुन्हा मिक्सरमध्ये काढून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं, एकदम छान बारीक पेस्ट करून घ्यायची. आता आपण जे राहिलेलं अर्धं मिश्रण आहे त्या मिश्रणामध्ये हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि छान फेटून घ्यायचं. थोडंसं मोठं भांडं घेऊया म्हणजे छान फेटता येईल आपल्याला हे मिश्रण. जेवढं जास्त फेटून घेतलं तेवढं जास्त ते सगळे पदार्थ एकजीव होतात आणि आपण जे धिरडे बनवणार आहोत त्याला पण छान जाळी येते. तर आपण हे आता झाकण ठेवून बाजूला ठेवूयात हे आणि चटणीची तयारी करून घेऊया. तर चटणीची तयारी करण्यासाठी मी एक मूठभर हे घेतलं, कढीपत्ता घेतला, लसूण, जिरे, हिरवी मिरची भाजून घेतली, काळं मीठ, हिंग, साधं मीठ, साखर, हिरवी मिरची भाजून घेतली. म्हणजे भाजून घेतली तर चटणी छान चवदार लागते. अर्धी वाटी शेंगादाणे, चार चमचे दही, अर्धी वाटी पाणी आणि हिंग कच्चाच घालायचा. आधीच फोडणीमध्ये शक्यतो घालायचा नाही, कारण फोडणीमध्ये जर आपण हिंग घातला तर ते गरम तेलामध्ये थोडासा जळल्यासारखं होतं, त्याच्यामुळे त्याचा स्वाद लागत नाही. त्याच्यामुळं या पद्धतीनंच हिंग घालायचं कधी बी, शक्यतो फोडणीत वापरायचा नाही हिंग. आधीच कुठलाही पदार्थ करताना त्याच्यामध्ये हिंग मिक्स करायचा, म्हणजे चवीला छान लागते चटणी आणि हिंगाचा एक हलकासा स्वाद येते. तर आपली चटणी पण तयार झाली. चटणीवरती आपण फोडणी घातली जिरे मोहरी कढीपत्त्याची. आपलं मिश्रण पण छान हे झालं, मिळलं गेलं. तवा गरम करायला ठेवला, तेल लावलं ते. त्यानंतर थोडंसं थोडं थोडं मिश्रण घालून छान हलक्या हातानं पसरवून घ्यायचं व्यवस्थित आणि झाकण ठेवायचं. गॅस मिडियम ठेवा. तवा आधी छान गरम झाला का गॅस मध्यम ठेवायचा आणि वरतून थोडंसं तेल पसरवून घ्यायचं ब्रशने हलक्या हाताने आणि खालीवर करत मस्त खमंग असं हे
दोन्ही साईडने भाजून घ्यायचं.
तुम्हाला जर थोडंसं डोशासारखं असं कुरकुरीत हवं असेल तर थोडंसं मिश्रण पातळसर करायचं आणि कमी गॅसवरती छान खमंग असं भाजून घ्यायचं, म्हणजे छान आपला डोसा पण तयार होते एकदम पातळसर. आता मी हे मंद गॅसवरती छान भाजून घेतलं. तर तुम्ही न तुमच्या आवडीनुसार नरम ठेवायचं असेल तर नरम पण ठेवू शकता, थोडंसं कुरकुरीत करायचं असेल तर त्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे छान असं मऊ असं आपलं धिरडं तयार झालं, बघू शकता तुम्ही, कलरही छान आला. तर याचप्रमाणे आपण हे सगळे धिरडे बनवून घेऊया आणि तुम्ही लहान मुलांना हे टिफिनमध्ये पण देऊ शकता, कारण हे जशाला तसंच छान मऊ असं राहते. तर या पद्धतीने तुम्ही हिरव्या मुगाचे धिरडे बनवू शकता. अतिशय हेल्दी आणि लहान मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक आहे आणि पचनासाठी सुद्धा हलके आहे, कारण पावसाळ्याचे दिवस चालू आहे तर असे हलके फुलके धिरडे वगैरे खायला काही हरकत नाही. कुठलाही मुगाचा पदार्थ म्हटल्यानंतर तो पचायला हलकाच असते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की धिरडे करून बघा. तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा दह्याची चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतं दह्यासोबत खाल्लं तरीसुद्धा छान लागते.
प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.